तालुका अध्यक्षपदी विराजमान झालात. सगळं जे माजलगावचं वातावरण जे आहे आपल्या पक्षाचं, कसं आहे सध्याला?
भारतीय जनता पार्टीचं तालुकाध्यक्षपद म्हणून माझी चार महिन्यापूर्वी निवड झाली.
ओके.
त्या अनुषंगानं मला खात्री आहे की गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस आणि त्यानंतर देखील प्रशासक असताना या ठिकाणी शहरामध्ये अनेक योजना आपल्याला आलेल्या माहीतच आहेत. दोन हजार ते दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळेस मुनगंटीवार साहेब आपले मंत्री होते, अर्थमंत्री, त्यांना जे शहरामध्ये काही फंड दिला होता त्या माध्यमातून अनेक शहरातील प्रश्न ह्या ठिकाणी मिटलेले आहेत आणि अतिशय सुंदर असं ह्या ठिकाणी त्यामुळे शहरामध्ये वातावरण आहे. स्वच्छ शहर, सुंदर शहर म्हणून येणाऱ्या काळात देखील आम्ही त्या पद्धतीने राहिलेले कामं ह्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि या ठिकाणी मला खात्री आहे की गल्ली ते दिल्ली सत्ता असल्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीचा विजय हा ह्या ठिकाणी निश्चित आहे.
अच्छा मामा, युती तालुका लेवलला का करण्यात आली नसावी?
खरं पाहिलं तर भारतीय जनता पार्टी जसं सर्वसामान्य व्यक्तींना न्याय द्यायचा प्रयत्न करतो, त्यांचे प्रलंबित प्रश्न राहिलेले ह्या ठिकाणी निकाली काढण्याचा प्रयत्न करतो, त्याचाच दुसरा एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. कारण की भारतीय जनता पार्टी ही कुठलीही वारसा पद्धतीने चालत आलेली नाही आपल्याला ठाऊक आहे. आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचा कणा हा कार्यकर्ता आहे आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ह्या ठिकाणी अहोरात्र कष्ट करतात, मेहनत करतात. त्या अनुषंगाने त्यांना देखील न्याय मिळाला पाहिजे आणि जर युती केली असती तर त्यांना न्याय मिळाला नसता आणि त्या अनुषंगाने पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना निश्चितच न्याय मिळावा ह्या उद्देशाने ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने युती केलेली नव्हती.
अच्छा मामा, मला एक सांगा, तुमच्या मिसेस ज्या प्रभागातून निवडणूक लढवत आहेत, आपल्याच पक्षातील अपक्ष म्हणून एक फॉर्म पुढे येतोय, कसं बघताय चित्र?
खरं पाहिलं तर ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कोणालाही उभा टाकण्याचा अधिकार असतो, तरी परंतु पक्षाच्या प्रोटोकॉलनुसार जनतेचा त्याचा विचार केला पाहिजे, पक्षाचा विचार केला पाहिजे, पक्षाचा एकनिष्ठतेचा ह्या ठिकाणी विचार केला पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळात ही जी भूमिका आहे, मी ह्या ठिकाणी कुठलंही मत व्यक्त करणार नाही. येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी निश्चितच उच्च स्तरावर त्या ठिकाणी त्यांची काय जे आहे त्या ठिकाणी भूमिका मांडेल.
अच्छा मामा, आपल्या समोर भाजप समोर सध्याला घड्याळ आहे का तुतारी?
नाही, मी तर असं या ठिकाणी मानतो की विरोधक कोणाला न मानता आमचे जे विकास कामं झालेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीचं चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही कुठे कोणीही आमच्यासमोर विरोधक नाही असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा, एकंदरीत भाजपचं परिस्थिती काय सध्या?
एकंदरीत भाजपची परिस्थिती पाहिलं तर या ठिकाणी आपण विकासाच्या दृष्टिकोनातून मी मगाशीच बोललो की या ठिकाणी घरकुल योजना असतील, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना असेल, <clears throat> त्याचबरोबर या ठिकाणी शिक्षणाचे प्रश्न असतील, हे जे आपले मूलभूत प्रश्न आहेत ते भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी सर्व प्रश्न या ठिकाणी मिटवलेले आहेत. आणि त्या अनुषंगानं जनतेनं गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना, त्याचबरोबर ह्या ठिकाणी स्थानिक लेवलच्या ह्या ठिकाणी ज्या काही सुधारणा आहेत त्याचा अनुभव घेतल्यामुळे निश्चितच ह्या ठिकाणी अतिशय परिस्थिती चांगली झालेली आहे. आणि उमेदवार देखील आमचे एवढे चांगले असे हुशार आहेत आणि त्यामुळं लोकांना देखील ते लोकांचं देखील मत असं आहे, प्रभागातील आणि शहरातील सर्वांचं देखील मत असं आहे, या ठिकाणी निश्चितच एक चांगला उमेदवार दिलेला आहे आणि विकासाची दिशा तुम्ही ह्या ठिकाणी पक्षाने दिल्यामुळे जनता देखील आमच्या पाठीशी निश्चितच उभी आहे.
अच्छा, शेवटी काय आवाहन करणार जनतेला?
जनतेला एवढंच आवाहन करेल की कुठल्याही भूल तापाला न बळी पडता, या ठिकाणी कुठल्याही आमिषाला बळी न पडता भयमुक्त माजलगाव, भीतीमुक्त माजलगाव करण्यासाठी आणि सुंदर शहर, स्वच्छ शहर बनवण्यासाठी आपले मतदान रूपी आशीर्वाद हे आमच्या पाठीशी राहावेत, निश्चितच राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
अच्छा, हे होते भाजप तालुका अध्यक्ष विनायक रत्नपारखी, जे की माजी नगरसेवक देखील राहिलेले आहेत. आज त्यांची पत्नी जी आहे प्रभाग चार मधून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. निश्चित यांचे जे सामाजिक कार्य आहे ते.